आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
पावली चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची सोडून या गाठ. ऊन वारा थंडी याची तमा न बाळगता विठ्ठल भेटीला आसुसलेले डोळे भगवंत भक्तीत तल्लीन होत मुखी विठ्ठल नामाच्या गजरात टाळ मृदुंगाच्या जयघोषात देहभान विसरून आज 10 वर्षाच्या बालकापासून 80 वर्षाच्या वृद्धापर्यंत सुमारे 75 वारकऱ्यांची दिंडीचे आज पंढरपूरला प्रस्थान झाले. गुरुवर्य सद्गुरू जनार्दन महाराज वसंत गडकर यांच्या कृपेने व ह.भ.प. निशिकांत शेटे महाराज डिग्रज यांच्या मार्गदर्शनाखाली शेळेवाडी माघ वारीचे हे 21वे वर्ष असून 9 ते 17 फेब्रुवारी 2024 अखेर दिंडी शेळेवाडी, कोल्हापूर, हातकणंगले, इनामधामणी, भोसेधाबा, आगळगाव, हत्तीद, सांगोला मुक्काम करत सक्तीच्या गजरात पंढरपूरमध्ये 17 फेब्रुवारी रोजी भक्तिधाम विठ्ठल चरणी पोहोचेल. दिंडी चालक रंगराव विठ्ठल पाटील, दगडू गोपाळ पाटील, विणेकरी केदारी पाटील, अक्षय पाटील, चोपदार युवराज पाटील, खजानीस पुंडलिक पाटील, सचिन पाटील यांच्या भक्तिसेवेसह नित्यनेमाची काकड आरती ह.भ.प. शामराव पाटील, अशोक पाटील बेलवळे, शिवा पाटील, रोहित पाटील, सुरेश पाटील, गणपती पाटील, सी.के. पाटील, दिवाकर पाटील, तानाजी पाटील, बाळू बर्गे, दगडू पाटील व शिवा पाटील हे सांभाळणार आहेत. मृदुंग साथ व ह.भ.प. गुंडोपंत चव्हाण कासरवाड पाटणकर, मच्छिंद्र बर्गे, रघुनाथ पाटील, काकड आरती शामराव पाटील, दगडू पाटील, दिवाकर पाटील, श्रीपती पाटील, शिवा पाटील, रोहित पाटील हे सेवेकरी सांभाळणार आहेत. दिंडीचा पहिला मुक्काम शशिकांत नारायण पाटील शेळेवाडीकर, गजानन महाराज नगर, राजाराम पार्क, कोल्हापूर येथे झाला. यावेळी शशिकांत नारायण पाटील व सौ सविता शशिकांत पाटील यांच्या हस्ते विठ्ठल मूर्तीची विधिवत पूजन होऊन आरती झाली. सायंकाळी प्रवचनात ह.भ.प. MP Patil Maharaj Kavanekar यांनी प्रवचनात भक्तांना कर्मशुद्ध आणि निर्हेतुक असेल तर त्याचे फलित आत्मिक समाधानाबरोबरच आनंददायी असल्याचा संदेश दिला. टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाटही चालावी पंढरीची. मानवी जीवनात दुःख संकटेही येतच राहणार, पण नामाचा महिमा हा अगाध आहे.
पंढरीच्या वारीमध्ये सहभागी झालेल्या भक्तांची काळजी भगवंत वाहत असतो. पायी वारीच्या सहभागामुळेच देहाचं संसाराचं दुःख संपून मन शुद्ध आणि आत्मा परमात्म्याच्या मार्गी लागत असल्याचा संदेश त्यांनी यावेळी दिला. प्रवचनानंतर शशिकांत नारायण पाटील यांनी दिंडीची पंगत बसवली. यावेळी सौ सविता शशिकांत पाटील, सौ सुजाता मनोहर देवेकर, ज्येष्ठ पत्रकार NS Patil, सौ नंदा पाटील, सौ स्वप्नाली रोहित शेंडे, अतुल शशिकांत पाटील, सौ कोमल शशिकांत पाटील, सतीश पोवार, चंदू पाटील, शहाजी पाटील आदी भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.